तळोदा तालुक्यातील मन हेलावून टाकणारी घटना, पुराच्या पाण्यातून मृतदेह अंत्यविधीसाठी नेण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील रोझवा प्लॉट येथील या घटनेने ये आझादी झुठी है, आदिवासी जनता दुखी है ही म्हणायची पुन्हा वेळ आणली आहे. मृत्यूनंतरही मरण यातना, जीव धोक्यात घालून रोझवा ग्रामस्थांनी नदी प्रवाहातून मार्ग काढत मृतदेहावर अंतिम संस्कार केले. तळोदा तालुक्यातील धवडीविहीर ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या रोझवा प्लॉट येथे मयत खत्री रेवाजी तडवी यांचे निधन दिनांक 22 ऑगस्ट रोजी झाले. नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर गावाची स्मशानभूमी आहे. सध्या पावसाचा जोर वाढल्याने नदी खडखडून वाहत आहे. तडवी यांच्यावर अंतिम संस्कार करण्यासाठी नदी प्रवाहातून जावे लागणार असल्याने मृत्यूनंतरही मरण यातना पाहून नातेवाईक व ग्रामस्थांचे मन हेलावून गेले. नदीवर साकव किंवा पूल नसल्याने दोराच्या साहाय्याने जीव घेणा थरारक अनुभवास आला. नातेवाईक व ग्रामस्थांच्या धाडसाने अखेर अंतिम संस्कार पार पाडण्यात आला. गरोदर मातांच्या बांबूलन्स प्रवास आणि मृतदेहाच्या नदीप्रवाहातून मरणानंतरही मरण यातना नंदुरबार जिल्ह्यात घडत आहेत. शासन प्रशासनाने अशा ठिकाणी साकव तयार करण्यास सांगितले असले तरी सध्या आदिवासी बांधवांना मरण यातनाच भोगाव्या लागत आहेत. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.